या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
ह्या विक्रम ठाकरे, नरेश ठाकरे ह्या पारंपरिक मच्छीमार आहे आणि हे काय म्हणते, लिहून देते पहा जरा दाखवा कॅमेरामॅन का आम्ही पारंपरिक मच्छीमार आहो. ह्या पारंपरिकाचा अर्थ नाही विक्रम ठाकरेंनी सांगा. म्हणजे पहिले गधे कमावत होते, भुई खात होते, आता भुई कमवून राहिले, हे गधे खाऊन राहिले. मच्छीच्या पिल्ल्याला पोहणे शिकावं लागते काय? अहो 32 लाख रुपया सांगता का आमच्या खात्यात जमा आहे. मग तुम्ही खात्यात जमून का ते चाटता काय? तुम्ही काय डेव्हलपमेंट करा, स्वतःचे काटेगुटीने घेऊ शकले तुम्ही? मेहरबान टेम्पो सर्व्हिस हे मच्छी झिंगा बीज विक्री करते का? जरा बघा, दाखवा जनतेला कळू द्या. आणि म्हणता का पांढरा कपडे घालते, पांढरे कपडे का फक्त तुम्हीच घालाव काय लीडर लोक ना, नेते ना? अरे मी भुई समाजाचा आहे, भुई समाजाचा आहे आणि भुई समाजासाठी मी काय केलं तुम्ही म्हणता? तुम्ही काय केलं तुमचे वडील आमदार असताना? आणि माझ्यावर सांगते का भुई समाजानं हमला केला? अबे ठाकरे.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड तालुक्यातल्या हातुर्णा येथील दत्तात्रय मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप सदर संस्थेचे सभासद दिलीप पोहने यांनी केला होता. त्यावर प्रत्युत्तर देताना विक्रम ठाकरे यांनी वासुदेवराव सुरजुसे यांच्यावर जोरदार टीका केली. आज पुन्हा वासुदेवराव सुरजुसे यांनी विक्रम ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.
आपल्यासोबत आहेत वासुदेवरावजी सुरजुसे. नुकताच त्यांच्यावर काही दिवसा अगोदर आरोप करण्यात आले आणि नलदमयंती संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. नेमकं सर तुमचं स्वागत. आणि नुकताच काही दिवसा अगोदर तुमच्यावर आरोप करण्यात आले, नेमकं काय सांगू शकाल?
मी वासुदेव बाबुराव सुरजुसे, नळदमयंती सागर मत्स्य उत्पादक सहकारी संस्था अध्यक्ष आहे आणि मी संस्था आणि संघ स्थापन करण्याचा जो GR बनवून आला त्या GR समिती सदस्य आहे. त्यानंतर मच्छीमारांचा कायदा बनवून आला 1960च्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याकरिता एक समिती गठीत केली, त्या समितीचा सध्या सदस्य आहे. आणि सहकार भारती मत्स्य प्रकोष्ठ, सहकार भारती मत्स्य सहकारी संस्था प्रकोष्ठ म्हणून महाराष्ट्र लेवलवर आहे, त्या महाराष्ट्राची जबाबदारी माझ्यावरच आहे. आणि माननीय विक्रमभाऊजी ठाकरे यांनी जो माझ्यावर आरोप केला तो आरोप राजकीय हेवेदावे नाही म्हणता येणार, कारण का मी राजकारणी नाहीच आहे आणि राजकीय कोण्या पक्षाचा काही पदाधिकारी आणि काही कार्यकर्ता नाही. मी सहकार भारतीचं मच्छीमारांसाठी काम करतो. त्याच्यामुळं ह्या राजकारणाशी काहीही संबंध नाही आणि मी कुठल्या प्रकारच्या पक्षाचा सदस्यसुद्धा नाही. आणि विक्रमभाऊ ठाकरेंनी जे आरोप केले हे अत्यंत बिनबुडाचे आणि निराधार असे आरोप केलेले आहे. माझ्या संस्थेला जो ठेका मिळाला होता 2014-15 ते 2019पर्यंत, तर त्यावेळेस माझं कुठल्याही तक्रार न होता मी पूर्ण 5 वर्षे पूर्ण कंप्लीट केले. त्यानंतर मला 6 महिने उशिरा ठेका मिळाल्यामुळं मला शासनानं पुन्हा अजून 1 वर्षाची मुदत वाढवून दिली 19 ते 20पर्यंत. तोही मी कुठल्याही प्रकारचा अडथळा न होता तोही मी चांगल्या पद्धतीनं पार पाडला. त्यानंतर 3 महिने ह्या अपरोधाचे जे अधिकार आहे शासनाकडे राहिले. माझा ठेका संपल्यावर 3 महिने हे शासनाकडे त्याचे अधिकार होते. 3 महिन्याच्या नंतर धरण परिसरातल्या ज्या काही मच्छीमार सहकारी संस्था आहे त्यांचे तलाव ठेका मागणी अर्ज त्यांनी मागितले शासनाने. त्यानुसार तिथल्या 5-6 सहकारी संस्थांनी आपले मागणी प्रस्ताव दाखल केले. मागणी प्रस्ताव दाखल केल्याच्यानंतर त्याची छाननी झाली. छाननी झाल्याच्यानंतर प्रादेशिक कार्यालयानं राज्यस्तरीय तलाव ठेका समितीसमोर हा लिलाव करण्याच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव केलेले आहे. त्यानंतर 25/9/2020 रोजी लिलाव झाला. लिलाव झाल्याच्या नंतर काय झालं की त्या 3 महिन्याच्या पिरियडमध्ये हे जे मत्स्य भूजल माफिया आहे यांनी माझ्यावर खूप मोठा अत्याचार अन्याय केला आणि त्यांचं सरकार भूजल मच्छी माफिया आणि विक्रमभाऊ ठाकरे आणि त्यांचे वडील हे एका राजकीय मोठ्या पक्षाचे असल्याकारणामुळं, त्यांच्याच पक्षाचं सरकार असल्याकारणामुळं माझ्या संस्थेवर त्यांनी 88 लावली. त्याच्यानंतर प्रशासक बसवला, त्यांच्याच नातेवाईक प्रशासक बसवला आणि लिलावाच्या दिवशी विमानानं त्यांना लिलावात भाग घेण्यासाठी नेलं. परंतु आम्हीसुद्धा मग आमचा अर्ज परफेक्ट असल्याकारणामुळे आम्ही तिथं सभासद म्हणून आणि आमचा प्रशासक म्हणून आम्हाला सोबत नेत होतो, परंतु त्यांनीच आमच्यावर आरोप करणाऱ्यांनीच त्या प्रशासकाला नेला. मग त्यावेळेस मी आक्षेप घेतला की बा प्रशासकाने माझ्या संस्थेचा चार्ज घेतला नाही आणि त्या प्रशासकाला आर्थिक व्यवहार करण्याचा अधिकार नाही, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे, त्यानुसार हा ऑक्शनमध्ये भाग घेऊ शकत नाही. मग आमचे जे संस्थेचे सभासद होते, आम्ही सभासद म्हणून त्या लिलावात भाग घेण्यासाठी गेलो. मग लिलावात भाग घेण्यासाठी गेल्यानंतर बाकी 3-4 सोसायटीचे फारम रिजेक्ट झाले.
एक सोसायटीचा यांनी जो मॅनेज केलेला होता, परवदा धरणग्रस्त मच्छीमार सहकारी संस्था, त्यांनी मॅनेज केली. त्यांनी तलाव ठेका जो ॲडव्हान्स असते तो न भरल्यामुळे त्याचा डीडे न झाला, तो बाद झाला. मग राहिलो आमच्या तीन सोसायट्या, एक वरुडची, नागठाणा आणि तुमची दत्तात्रय मच्छीमार सहकारी माझी संस्था. मग माझ्या संस्थेच्यानंतर काय झालं की यानं कटकारस्थान केलं आणि माझी सोसायटी याच्यातून कसं बाद होईल, कारण की त्यांचा एक कट म्या उघडून काढला प्रशासकाचा, त्याला विमानात नेलं. मग प्रशासकाचा कट उघडून काढल्यानंतर मग त्यांनी काय करायचं की त्यांनी एक मॅनेज केलेलं एका सोसायटीला, ते जरूरची सोसायटी आहे, त्यांना मॅनेज करून ते हजर नसताना त्याच्या नावानं बगर तारखेची तक्रार लिहिली आणि ऐन त्या लिलावाच्या दिवशी ते तक्रार दाखल केली. आणि त्या तक्रारीच्या आधारावर कुठल्याही प्रकारची सुनावणी न घेता, कुठल्याही प्रकारचा माझं म्हणणं नाही ऐकून घेता त्यांनी ऐन लिलावाच्या दिवशीच, म्हणजे त्याच वेळेस लिलाव सुरू झाला त्याच वेळेस माझ्या संस्थेला आणि ऐन वेळेवर काळ्या यादीत टाकलं. आणि विक्रमदेव ठाकरे म्हणते, ह्या माझ्या काळ्या यादीत टाकण्या, माझ्या संस्थेला काळ्या यादीत टाकण्याचं कटकारस्थान हे ह्या संस्थेचे जे भूजल मत्स्य माफिया आहे आणि या संस्थेचे जे पदाधिकारी आहे दत्तात्रय मत्स्य यांनीच तो कटकारण घेतला आणि मला अलग ऑप्शनमधून भाग घेण्यासाठी म्हणजे बाद केलं. आणि त्यानंतर मग मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टाने त्याच्यावर समजायला का कारवाई केली की तुम्ही बाय चॅनल बा तुम्ही याच्यावर प्रथम अपील अधिकारी आहे, सचिव आहे. मग सचिवाकडे मी अपील केली. सचिवांना तो सगळा तो आयुक्त, महाराष्ट्र राज्य मत्स्य आयुक्त यांनी जो घेतलेला निर्णय 15/9/2020 रोजी हा घेतलेला पूर्ण निर्णय रद्द केला. रद्द करून माझी सोसायटी बॅक लिस्टमधून तेव्हा पूर्ण निघाली. परंतु सोसायटी माझी ऑक्शनच्या वेळेस मारून टाकली यांनी आणि तो लिलाव त्यांनी त्याच्या सोसायटीत दोन सोसायट्या मॅनेज झाल्या आणि दोन सोसायटी मिळून तो तलाव घेतला. आणि मग तो सोसायटीचा तलाव घेतल्याच्या नंतर म्हणजे माझ्या सोसायटीला तो कसा आरोप करते, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, म्हणजे त्यांनीच माझी सोसायटी मारली आणि त्यांनीच तो समजायला तलाव घेतला आणि त्यांनी दुसरा जो ज्याच्यासोबत जो मॅनेज होऊन जो एक संस्था होती त्यांना तो तलाव ठेका चालवायला दिला. मग चालवायला दिल्याच्या नंतर येईनं काय गडबड केली, आता मी म्हणत नाही की त्यांनी ठेका दुसऱ्याला चालवायला दिला, पण जे लोक आहे पूर्ण तुम्ही धरणाच्या भोवताल तुम्ही चौकशी जर केली तर ह्या तलावाचा ठेका ॲक्च्युली कोण चालवून राहिला तुम्हाला सगळं माहीत पडत. आणि हे मी नाही म्हणत तर त्या सोसायटीचे सभासद आहे, जे सक्रिय सभासद आहे, पारंपरिक मासेमार आहे, जे बिचारे त्यांच्याच भरोशावर त्यांचं पोट आहे आणि तेच सभासद जे हुशार आहे त्यांना काहीतरी कळते, जे चार लोकातून विचारातून देवाणघेवाण करते त्यांना जे कळते त्यांनीच तो सगळा घोळ बाहेर काढला. बाहेर काढून त्यांनी तक्रार केली का ह्या संस्था हे संस्थांनी चालवत न चालवत आहे, दुसऱ्याला कोणीतरी चालवून राहिले.
ह्या विक्रम ठाकरे, नरेश ठाकरे ह्या पारंपरिक मच्छीमार आहे. याच्यामध्ये 75 लोक दुसऱ्या समाजाचे आहे. आणि हे काय म्हणते, लिहून देते, पहा जरा दाखवा कॅमेरामॅन, का आम्ही पारंपरिक मच्छीमार आहो, आमचा टरबुजाचा डांगराचा धंदा आहे. कोणचे टरबूज डांगरे त्यानं पेरले नरेश भाऊ ठाकरेनं? कोणच्या भोई खानदानचा ह्या व्यक्ती आहे? कोण्या समाजा म्हणजे कोण्या मच्छीमार पारंपरिक म्हणजे पारंपरिकाचा अर्थ काय? जो समाज पारंपरिक पद्धतीनं व्यवसाय करते तो पारंपरिक. नरेश ठाकरे पाटील बहुउद्देशीय सहकारी संस्थेचा सभासद झाला, तिथं तेली म्हणून तेलघाणी दाखवली. इकडे सातपुडामध्ये सभासद झाला तर शेतकरी दाखवला, खरेदी विक्रीमध्ये शेतकरी दाखवला, सेवा सहकारी सोसायटीमध्ये शेतकरी दाखवला आणि मच्छीमार सोसायटीमध्ये मच्छीमार म्हणून दाखवला, पारंपरिक मच्छीमार म्हणून. हे मी नाही बोलत, हे त्यांच्याच सोसायटीचा माणूस बोलते. त्यांची सोसायटी म्हणते का आम्ही सगळे लोक, सगळे सभासद 253 56 सभासद आहे. हे 256 सभासद म्हणते आम्ही पारंपरिक आहोत. ह्या पारंपरिकाचा अर्थ नाही, विक्रम ठाकरेंनी सांगा पारंपरिकाचा अर्थ काय होते. तुम्ही पारंपरिक मच्छीमार कोण्या भयाच्या घरामध्ये जन्म घेतला तुम्ही? पारंपरिक मस्ता आणि स्वतःच्या स्वार्थासाठी मेलेल्या माणसाचं समजायला का रक्त पिता, आपल्या स्वतः पिता आणि आपल्या परिवाराला पाजता. जसं एखादा बैल असो, म्हैस असो, कष्ट करते, सगळं करते, मेल्याच्यानंतर रोडवर फेकून देते. आणि हे जे गिदड असते ना, 500 किलोमीटरवर तर खूप मोठं अंतर आहे, त्यांना बरोबर ते पाहते, अरे इथं ढोर मेला, तिथं येऊन ते साधारण गिदडासारखे ढोराचं मांस खाते. अशीच परिस्थिती आमच्या भोई समाजाची. म्हणजे पहिले गधे कमावत होते, भुई खात होते, आता भुई कमवून राहिले, हे गधे खाऊन राहिले, अशी परिस्थिती निर्माण झाली. हे पारंपरिक मच्छीमार आहे काय? 256 सभासद आहे, त्याच्यातले 75 सभासद हे गैर समाजाचे आहे. आम्ही समाजाचा उल्लेख, आम्ही समाज, कोणताही समाज जर मासेमारी करत असेल तर आम्हाला चालते, पण तो क्रियाशील पाहिजे. मच्छीच्या पोहण्याला कधी मच्छीच्या पिल्ल्याला पोहणे शिकावं लागते काय? मच्छीमार जे ज्या ज्याच्या घरी मच्छीमार समाजामध्ये जन्म घेतलेला आहे तो मच्छीमार, पारंपरिक मच्छीमार, तो क्रियाशील मच्छीमार. आणि जो कोणी दुसऱ्या समाजाचा मच्छीमारी करत असेल तर आमचं काही म्हणणं नाही, त्यांनी अपारंपरिक मच्छीमार म्हणून काम करा, सभासदवान त्यांना योजनाही द्या. परंतु तुम्ही ते पारंपरिक नसताना तुम्ही त्याला पारंपरिकाचा दर्जा देता, याचं उत्तर विक्रम ठाकरेंनी द्यावा. आणि हे तुम्ही सभासद कशासाठी केले? या संस्थेत हे मासेमारी न करणारे सभासद कशासाठी केले? त्याच्यापासून सोसायटीला काय फायदा, काय फायदा? मला याचं उत्तर द्यावं त्यांना. म्हणजे भयानक कष्टाने ते मासेमारी करा, जीव धोक्यात टाकून मासेमारी करा आणि त्याने कमावलेले पैसे येले या शेअर होल्डरले डिव्हिडंड म्हणून वाटा. म्हणजे भयानक कमावून ह्या लोकांना वाटा त्याचा.
एक वरुड अर्बन पतसंस्था खोलली, डुबून टाकली. भाग्योदय बँक डुबून टाकली. सेवा सहकारी सोसायट्या डुबून टाकल्या, फक्त राजकारणापुरतं ठेवल्या. आणि दुसरा मुद्दा, यांनी म्हटलं की बा 16,000 रुपये फक्त ठेका संपल्यावर, ठेका संपल्याच्या नंतर माझ्या संस्थेत 16,000 होते. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, 16,000 होते. परंतु मी जे कमावले, जे मेहनतीनं कमावले, बचत केली, कष्टानं कमावलेले पैसे संस्थेचे आमच्या सभासदांनी आणि मच्छीमारांनी, ह्या पैशाच्या भरोश्यावर आम्ही संस्थेमध्ये पूर्ण शेड बांधले, मत्स्य संकलन केंद्र बांधले, इवन गेस्ट हाऊस बांधलं, गोडाऊनं बांधल्या, काटेगोटे घेतले, इंजन बोट घेतली. त्याच्यानंतर 100 नावं आमच्या सोसायटीच्या मालकीच्या आम्ही स्वतः बनवल्या, खरेदी केलेल्या. आणि हे सगळा पैसा आम्ही आमच्या कष्टातून आम्ही सोसायटीला स्वयंपूर्ण केलं. इंजन सुद्धा आमच्या सोसायटीचे स्वतःच्या मालकीचे होते. बर्फ कापण्याच्या मशीनासुद्धा आमच्या सोसायटीच्या 2-3 होत्या. म्हणजे त्या पैशावर आम्ही त्या सोसायटीचं डेव्हलप केलं. आणि आज हा विक्रम ठाकरे म्हणते का त्या सोसायटीच्या खात्यात फक्त 16,000. अबे 16,000 आहे बरोबर आहे, पण डेव्हलप किती केलं आमच्या कमाई? आम्ही काही कर्ज घेतलं काय? कुठल्या प्रकारचं अनुदान घेतलं काय? आज माझ्या संस्थेची सोसायटीमध्ये पोर्टेबल हेचरी आहे, मच्छी बीज निर्मिती केंद्र आहे, सहा मत्स्य संगोपन तळे खोदलेले आहे, 3 ब्रुडस टँक ज्याच्यात ब्रुडस आम्ही पाळल्या जातो, ते ब्रुडस टँक, असं आमचे 9 तलाव संस्थेच्या इरिगेशनची आम्ही 2.5 हेक्टर जागा भाड्याने घेऊन तिथं आमची आज 19पासूनची हेचरी चालू आहे आणि तिथं मत्स्य उत्पादन घेणं चालू आहे. आणि त्याच्या माध्यमातून आमच्या सोसायटीला प्रॉफिट बी सुद्धा आणि उत्पन्नही सुरू झालेलं आहे. आणि आमच्याकडे छोटे मोठे तलाव, त्याच्यात आम्ही ते संगोपन करून मोठं करून ते बीजी टाकतो आहे. म्हणजे हाही आज एक त्यांचा, आणि तेच माझ्या सोसायटीनं जे केलेले जे ते कंस्ट्रक्शन आहे, यांनी 4 वर्ष झाले आजपर्यंत तलाव ठेका घेत चालवाले. 4 वर्षात त्यांनी स्वतःचे काठीसुद्धा 2 वर्षापर्यंत, 2 वर्षापर्यंत होते नाही, ते व्यापाऱ्याचेच होते. त्यांनी एक बर्फ कापायची मशीनसुद्धा नाही, एक सोसायटीमध्ये सोसायटीच्या मालकाची एक नाव नाही. जसं आमच्या सोसायटीने 100 नावं घेतल्या होत्या, एक नाव नाही, एक इंजन बोट नाही, एक सेंटरसुद्धा नाही आहे. आज एक कुठली एकही डेव्हलप त्यांनी त्यांच्या कमाईवर सांगते का मी इथली कमाई करणार आहे. अहो, 32 लाख रुपया सांगता का आमच्या खात्यात जमा आहे. मग तुम्ही खात्यात जमून का ते चाटता काय? तुम्ही काय डेव्हलपमेंट करा? स्वतःचे काटेगोटी नाही घेऊ शकले तुम्ही, स्वतःची एक हेचरी बनवू शकली नाही. तुमच्या तलाव ठेका मंजुरी आदेश म्हणजे स्पष्ट असते का तुम्हाला हेचरी बनवला का? याने कुठलंच काहीच केलं नाही. म्हणजे मग हे एवढे मोठे तुम्ही 22-30 लाख रुपये कमावले, हे काय केलं? काय केलं? याचा अर्थ तुम्ही खोटे बिलं लावले, खोटे पंचनामे केले.
खोटं सगळं करून आणि त्याचे तुम्ही लाखो रुपयाचे, 30-30, 40-40 लाख रुपयाचे खोटे बिलं काढून तुम्ही त्याचे अपहार केला. तुम्ही खोटेच बिलं लावले ना. आता ते खोटे बिलं मी माहितीच्या अधिकारात घेतले. माहितीच्या अधिकारामध्ये घेतल्यानंतर मला सगळं याचं सगळं माहीत पडलं की हे यांनी सगळे पंचनामे आणि मला म्हणा, आता कुठली मच्छी बीजाची गाडी जर आली तर त्या गाडी नंबर लिहावा लागते, ड्रायव्हरचा नंबर लिहावा लागते, त्याचा फोन नंबर लिहावा लागते. त्याच्यानंतर समजायला का तो पंचनामा खरा ठरलं ते. त्याच्यानंतर ज्या कंपनीकडून त्यांनी बिल घेतलं त्या कंपनीचं बिल नंबर पाहिजे, बिल बरोबर व्यवस्थित पाहिजे. त्याच्यानंतर त्या बिलवरीसुद्धा कोण्या गाडीनं कोणत्या गाडी नंबरनं तुम्ही माल पाठवत असतो ते मोटर बिल्टी बनते, ते मोटर बिल्टीही नाही, त्या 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 बिलावर नंबरही नाही आणि असे बोगस बिलं दाखवून पंचनामा करून त्यांनी या लाखो रुपयाचा त्यांनी अपहार केलेला. मी तर म्हणतो आता हे मच्छी बीज जे त्यांना बोगस टाकले, जे बिलं घेतले ना, ते करोडोमध्ये जाते. आणि हे हे कंटिन्यू 2000पासून हे करत चाललेलं आहे. आणि हे सगळं आता हे 23-24मध्ये हे सगळं माहितीच्या काळात आम्हाला उघडकीस आलेलं आहे. म्हणजे चोराच्या उलट्या बुमा झाले ना. आणि त्यांनी काय काय समजायला हे सगळं आता मी तुम्हाला हे दाखवतो की यांनी आता हे कॅमेरा जरा समोर करा. मेहरबान टेम्पो सर्व्हिस, हे बघा, हे मेहरबान टेम्पो सर्व्हिस, मेहरबान टेम्पो सर्व्हिस हे मच्छी झिंगा बीज विक्री करते का? जरा बघा, दाखवा, जनतेला कळू द्या की हे बोगस बिलं लावून याचा अपहार करतात आणि हे पैसा सगळं समजा आपल्या घरात घालतात हे संचालक मंडळ. आणि हे यांचाच राजकीय दबदबा आहे. आणि हे एका पक्ष आमदार राहिलेले आहे, हा विक्रम ठाकरे सभापती राहिलेला आहे, यांना याच्यातलं सगळं कळते. आणि हे यांना सहकाराचं सहकार केलं आणि सहकार भारती सहकाराचं सहकार करण्याचं काम आम्ही सहकार भारती करते. आणि हे माझ्यावर आरोप केले, चांगलं झालं, मी त्यांना धन्यवाद देतो का मला हे सगळं मांडण्याची तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर मांडण्याची मला त्यांनी विक्रम भाऊने दिल्याबद्दल मी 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 त्यांचा समजायला का धन्यवाद मानतो. एवढे हे एकच बिल नाही, हे पहा, मेहरबान ट्रान्सपोर्ट कंपनी. आता यांनी या पंचनामा केला, कॅमेरा ठेवा, हे पहा, ह्या पंचनामा केला, ह्या पंचनाम्यावर पहा, ह्या पंचनामावर गाडी नंबर नाही, ड्रायव्हरचा नंबर नाही आणि हे त्यांचेच माणसं सगळे पंचनाम्यावर सह्या गेल्या. याच्यात गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्याचंही पंचनाम्यावर सही नाही. वास्तविक त्यांच्यासमोर बीज टाका लागते, त्यांची सही नाही, त्यांचाच पोलीस पाटील, त्यांचाच सरपंच, त्यांचाच सचिव, त्यांचाच व्यवस्थापक, ह्या यांच्या सह्या घेऊन यांनी पंचनामा केला खोटा.
म्हणजे त्यांनीच भ्रष्टाचार करा आणि माझ्यावर आरोप करणार, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणता का पांढऱ्या कपडे घालते, पांढरे कपडे का फक्त तुम्हीच घालाव काय लीडर लोक ना, नेते ना? आम्ही का गरीब भटकेमुक्त समाजाचे इतर 12 बलुतेदार लोक यांनी काही पांढरे कपडे घालावं नाही काय? तो त्यांचा वैयक्तिक आवडीचा प्रश्न आहे. आणि आम्हाला म्हणते का पांढरे कपडे घालतात म्हणजे तुम्हीच घालाव काय, आम्ही नाही घालावं काय? त्या कुठल्या नाही आहे? हे बरोबर नाही असं बोलणं. तुम्हीच भ्रष्टाचार करता, तुम्हीच खोटे बिलं लावता, खोटे पंचनामा करता. आणि ह्याच नाही, हे सगळं त्यांनीच म्हटलेलं आहे. हे पहा, हे पहा, त्यांनीच मेहरबान ट्रान्सपोर्ट कंपनीकडून किती बिलं घेतले आणि हे बिलं त्यांनी, ते म्हणते का मी RTGS मारले. मग RTGS मारले तर मग मी त्याच्या खात्यात पैसे जमा झाले तर त्याचा हे नंबर पाहिजे ना, काय म्हणते UTR number पाहिजे. UTR number कुठं आहे? त्याच्यानंतर त्यांना पैसे मिळाले याची त्यांच्या कशी पावती आहे काय? पावती लागते. सहकारी सोसायटी आपली घरचे किती आहे काय? सहकार चालवून राहिले ना तुम्ही. म्हणजे हेच मी सगळे खोटे व्यवहार करता, चोराच्या उलट्या बोंबा करता. आणि आमच्यावर एक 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 समजा लागा आमच्या गरीब मच्छीमार इकडे म्हणता का तुम्ही भुई समाज, भुई समाज. अरे मी भुई समाजाचा आहे, भुई समाजाचा आहे. आणि भुई समाजासाठी मी काय केलं तुम्ही म्हणता? तुम्ही काय केलं? तुमचे वडील आमदार असताना तुम्ही एक लक्षवेधी तरी लावली का? एक आंदोलन फक्त पर आपला हातुर्ण्याला जे सत्याग्रह झाला होता त्या सत्याग्रहामध्ये तुमचे वडील रिक्षावर बसून माईकवर जाऊन समजायला का भाषण टाकलं, त्याचा फायदा सगळ्या मच्छीमारांना तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिला. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठेकेदाराला जो नागपूरचा सेंटर पॉईंट हॉटेल होता, जो आमच्यावर अत्याचार करे, नंगे करून बर्फाच्या लादीवर समजायला झोपून मारे, हजारो केसेस झाल्या. आज हे संस्थेचे जे तक्रारदार आहे त्यांचे वडील समजायला का जेलमध्ये गेली, तो तक्रारदारसुद्धा जेलमध्ये गेल्या. 32 लोकांवर खोट्या केसेस लावल्या, 32 लोकांवर आम्ही 17 लोकं ठेवले, 17 लोकांवर 324 सारखे गुन्हे 187 1 असे लावले. आणि हे पोलीस स्टेशनमध्ये कधी आला का तो? कोण्या मच्छीमारासाठी फोन केला का? मी स्वतः मच्छीमारांसाठी, यांचा PCR निघणार होता, हिचे कपडे काढून राहिले होते मारासाठी, एवढे तो मॅनेज केलं होतं ठेकेदारांना. मी जाऊन पडलो, पुऱ्या गाड्या घेऊन गेलो, असे कसे मारतात बघतो म्हटलं. म्हणजे 32 लोकांचे आम्ही 16-17 ठेवले, बाकीचे कमी केले. आणि त्याच्या जमानात एक बी कोणी आता एखादा तरी सांगा, एखाद्या आत ह्या ठाकरे कंपनीनं हे जे आता स्वतःला आम्ही सांगतो का आम्ही पुढारी आहे, आम्ही स्वतःची सोसायटी हितचिंतक का, एक तरी वर्गणी 11 वर्ष आंदोलन चाललं ठेकेदाराच्या विरोधात, 11 वर्ष आंदोलन चाललं, आमच्या मच्छीचे हाल अपेष्टा रक्त सांडलेले आहे, आमच्या काही समजायला खोटे गुन्हे दाखल केले आहे. एक तरी याने 1 रुपया वर्गणी तरी दिली काय सांगा ना, एक तरी वर्गणी दिली काय? उलट आम्ही 2002मध्ये याच्या सोसायटीच्या नावानं ठेका घेतला होता मी, तर 10-10 1-1 हजार 1-1 हजार रुपये जमा केले, ते पैसेसुद्धा ना 60-70 हजार रुपये परत केले नाही. खोटे कामं तुम्ही करता, का परत केले नाही त्यांचे? ते सारे तुम्ही तुमच्या खात्यात जमा ठेवले, एक वर्गणी दिली नाही कधी. ह्या विक्रम ठाकरे कधी आंदोलनामध्ये आला काय? तुमच्या माध्यमातून सांगतो की एक तरी आंदोलनामध्ये आला काय नाही दाखवा.
आणि जेव्हा ते आम्ही 2008मध्ये क्रांतिकारी पेटू आंदोलन केलं होतं, जलसमाधी आंदोलन, बेमुदत उपोषण आंदोलन, त्यावेळेस शासनानं दखल घेऊन आमचा ठेका त्या प्रायव्हेट ठेकेदाराला हटवलं आणि मत्स्य सोसायटीले तलाव ठेका मिळणं चालू झाला. त्यावेळेस ते मुख्यमंत्र्याचा आदेश झाला, ह्याच नरेश ठाकरे तिथं दवाखाना अमरावतीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपोषणाला सिरियसमध्ये लोक त्याला बघायला गेला आणि सांगायला लागला का मी हे ऑर्डर काढून आणल्या तुमच्यासाठी. म्हणजे श्रेय घ्यासाठी समोर उपोषणाला, अरे त्याचा अध्यक्ष झाला फक्त कायसाठी, त्याच्या नावानं घ्यायचं आणि आमचं आंदोलन पाण्यात जातं. म्हणजे आम्ही 11 सोसायटी एकत्रित झालो आणि एकटी सोसायटी विरोधात गेली आणि माझा ठेका रद्द केला. 6 महिन्यात ठेका रद्द केला. आणि रद्द केल्याच्यानंतर माझं 40 30-40 लाख रुपयाचं माझं नुकसान झालं. त्याच्यानंतर डबल ऑप्शन झालं. डबल ऑप्शनमध्ये ह्या महाशय 36 लाख रुपये बोली बोलला 2008मध्ये. 2008मध्ये 36 लाख रुपये बोली बोलला आणि 2014-15मध्ये का बोली बोलला नाही? तुम्ही मागणी अर्ज केला, मागणी अर्ज केला ना, तुमचा मंजुरी झाला, मग तुम्ही लिलावाच्या दिवशी का गैरहजर लावले याचं उत्तर त्यांना द्या. का गैरहजर राहिले? आणि तुम्हीच लिहून दिलं की माझी काही तक्रार नाही. 2 तारखेला हरास होता तो 1 तारखेला झाला, त्याच्यात नोटीस बरोबर त्यांना पोचल्या होत्या. 1 तारखेला जाणून बुजून तो गैरहजर आला का की त्याला आम्ही चिरीमिरी दिली होती. आता ते आम्ही नंतर बोलणारच आहे. त्यांना किती रुपये घेतले आणि तोंड बंद केलं, का गप्पा बसले, त्याचा पुरावा माझ्यापाशी आहे. त्यांनी लिहून दिलेला आहे की माझी काहीही तक्रार नाही. 2 तारखेला गेले, हरास गेला, 2 तारखेला हरास आहे म्हणे, आम्ही हरास घेतो म्हणे. आणि लिहून दिलं त्या अधिकाऱ्याला की आमची 1 तारखेला झालेल्या हराशी आमची काहीही हे नाही, म्हणजे काही आक्षेप नाही, काही नाराजी नाही. आणि एवढा पैशासाठी काही करतात हे लोक. आणि 35-36 लाखात ठेका मागणारा 8मध्ये 2014-15मध्ये चुप्प राहते. म्हणजे सोसायटीच्या सभासदावर अन्याय केला का नाही केला? केला ना. तुम्ही जबाबदार व्यक्ती होते, तुम्ही काय लिलावात भाग घेतला नाही, का गप्प बसले? म्हणजे तुम्ही सोसायटीवर अन्याय केला का नाही? तुमची 40 वर्षाची अगोदरची सोसायटी सांगता ना तोंडानं, मग 40 वर्ष तुम्ही एक तरी काम केलं काय? का ठेके घेतले नाही? का सोसायटीच्या सभासदाला तुम्ही सभासद करून घेतला नाही? का सोसायटीच्या नावाने तलाव घेतला नाही? का कुठले शासनाचे उपक्रम राबवले नाही? 40 वर्ष सोसायटीमध्ये तुम्ही काहीच नाही केलं, का केलं नाही? आणि इव्हन गरीब मच्छीमार लोक ते दबावाखाली दबते, दादासाहेब बाबासाहेब म्हणून बिचारे गरीब असते. आणि आम्ही आंदोलन केलं तर समोर लोकांना सांगता कशाला आंदोलन करता तुम्ही, आंदोलनमध्ये सगळे भुई गेले म्हणजे आमचे घर बांधले राहते, डवरे बंद राहते, आमच्या इथं भांडे घासायला भुई समाज येत नाही, तुम्ही कशाला समजायला आंदोलन करता? हे तुम्हाला समजायला बोलता येते. आणि बिचारे कसं तरी सोन्याची खदान भेटली आणि एक जाळ टाकून जर 1000-500 रुपये मजुरी त्याला भेटत असेल तर त्याचा विकास होत होता बिचाराचा. मग तुम्ही डवऱ्यातनं त्याच्या भांडे घासात तुम्ही वापरता आमच्या लोकांना आणि म्हणता का भुई भुई भुई. अरे भुई समाजाचे काय केलं तुम्ही, काय केलं मला त्याला उत्तर द्या.
काय तुम्ही तुमच्या किती केसेस लागल्या? माझ्यावर पठ्ठ्यावर केसेस लागल्या, मी बरबाद झालो या अपरवध्या धरणात. 11 वर्ष लढाई चाललो आणि माझ्यावर सांगते का भुई समाजानं हमला केला. अबे ठाकरे, हमला भोयांनी केला. हे जे ठेका संपला 2014मध्ये, ठेका संपला, गव्हर्नमेंटच्या ताब्यात गेला आणि इथं जे परप्रांती लोक गैरमार्गाने मासेमारी करून राहिले होते त्यांना अधिकाऱ्यांना घेऊन दाखवासाठी मी तिथं पंचनामा आंदोलन करायला गेलो आणि त्याची दुकानदारी बंद पाडली. पंचनामा आंदोलनाची काफी मागण्याकरिता गेलो तर ह्या भूजल मच्छीमाराने भूजल जे माफिया आहे जे त्यांच्यासोबत आहे, आता एक दिवस सगळे निघणार आहे बाहेर. आणि त्यांनी माझ्यावर हमला केला आणि सांगते का भोयाने केला. अरे भोयाने केव्हा केला? माझ्याकडे ठेकाच नाही तर माझ्यावर हमला कसा करणार आहे ते? भोयाने बदनाम करता तुम्ही. अरे माझ्यापाशी ठेकाच नाही तर तुम्ही म्हणता भोयाने तुमच्यावर हमला केला. माझ्याशी ठेकाच नव्हता त्या वर्षी. हमला भयाले बदनाम करता तुम्ही. तुमचे जे बिचारे गरीब लोक आहे, तुमच्या दबावाखाली तर तुमच्या समोर लाचार आहे, म्हणून तुम्ही त्याचा गैरफायदा उचलता आणि फक्त तुमच्या स्वार्थासाठी त्याचा वापर करून घेता. हे सगळं भ्रष्टाचार बिलगाला समोर येणार आहे आणि तुम्ही 14मध्ये का गप्प बसले याचाही पुरावा देऊन मी तुम्ही खुलासा करणार आहे.
आपल्यासोबत सहकार भारतीचे वासुदेवरावजी सुरजुसे त्यांनी आज बोलून दाखवून त्यांच्यावर जे आरोप प्रत्यारोप झाले त्या आरोप प्रत्यारोपास त्यांनी आज प्रत्यक्ष सगळं कागदपत्रांनिशी आज त्यांनी बोलून आरोप आहे त्या आरोपास त्यांनी खंडनसुद्धा केलं आहे. नेमकं काय झालं राजकारणामध्ये किंवा कुठल्या याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप करत चालूच असतात, परंतु या प्रकरणात कुठेतरी वेगळं वळण येत आहेत. नेमकं काय होणार आहे आणि या संस्थेवर नेमकं कारवाई होणार की नाही हे सुद्धा पाहणे गरज आहे. आणि ही संस्था खरं कायद्याच्या चाकोरीत बसली आहे, बसून त्यांनी काम केलं की नाही केलं हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.